हाय एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? तर हे पहा, मी घेऊन आलेले आहे शंकरपाळीची रेसिपी. मी दरवेळेस केकची रेसिपी अपलोड करत असते, पण मला जरा शंकरपाळी खावीशी वाटली, त्यामुळे मी केली आणि मला असं वाटलं की हे तुमच्यासोबत मी शेअर केली पाहिजे. खूप छान शंकरपाळी झाली होती माझी, अशी खस्ता शंकरपाळी एकदम कुरकुरीत खुसखुशीत झाली होती. तर याचे मेजरमेंट वगैरे सगळं व्यवस्थित तुम्ही जेव्हा कराल तेव्हा एकदम व्यवस्थित याचं मेजरमेंट वगैरे घ्यायचं आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही शंकरपाळी केली तर खूप छान तुमची शंकरपाळी तयार होईल. तर हे पहा, एका बाउलमध्ये मी हे घेतलेलं आहे लहान साईज म्हणजे छोटा रवा एक कप, आणि त्याचबरोबर मी एक कप साखर घेतलेली आहे आणि अजून थोडीशी वरती. हे पहा, हे अशा पद्धती ज्यांना खूप म्हणजे गोड खाऊ गोड आवडते शंकरपाळी त्यांनी याच्यापेक्षा थोडीशी जास्त घेतली तरी चालेल. तर हे पहा, मी तुम्हाला याचं म्हणजे मेजरमेंट पण दाखवत आहे. या पद्धतीने तुम्ही याची साखर वगैरे ही ॲड करायची आहे याच्यामध्ये. आणि त्याच कपने मी घेतलेले आहे एक कप पाणी. तर हे पहा, हे पाणी वगैरे सगळं मी टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, कारण की याच्यामध्ये रवा आहे आपला, तर रवा थोडासा फुलला पाहिजे म्हणून हे पंधरा ते वीस मिनिट मी साईडला ठेवून घेतलेलं आहे. तर पंधरा ते वीस मिनिट झाल्यानंतर हे सगळं साखर वगैरे विरघळून रवा पण आपला थोडासा फुललेला आहे आणि हे अशा पद्धतीने आपल्याला परत एकदा मिक्स करायचं आहे. तर हे पहा, ही जी आत्ता पद्धत आहे याच्यामध्ये थोडंसं म्हणजे मला तूप किंवा आपला जो डालडा आहे ना तो आपल्याला मिक्स करायचा असतो. ती प्रोसेस थोडीशी माझ्याकडून म्हणजे ॲड झाली नाही आहे, तुम्हाला पुढे जाऊन सांगतेच की कसं करायचं ते. तर हे पहा, आपल्याला हे भांडं छोटं पडतं त्याच्यामुळे मी थोडंसं मोठं भांडं घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मला ॲटलिस्ट किती बरं आठशे ग्रॅम मला याच्यामध्ये मैदा लागलेला आहे. म्हणजे तुम्ही पाहाच पुढे जाऊन मी याच्यामध्ये पाच सहा कप काहीतरी घेतलेले आहे मैदा. हे अशा पद्धतीने आपल्या याच्यामध्ये जसं मावेल तसाच मैदा टाकायचा आहे आपल्याला. याचं मेजरमेंट खूप म्हणजे खूप सोपं आहे, काहीच म्हणजे झंझट नाही या म्हणजे पद्धतीने शंकरपाळ्या करण्यासाठी. आणि आपल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या खूप खुसखुशीत पण बनतात. तुम्ही या पद्धतीने एकदा करूनच पहा की शंकरपाळी म्हणजे थोडंसं करून पहा वाटलं असतं, कारण की याच्यामध्ये माझा एक मोठा डब्बा आणि एक छोटा डब्बा असा भरलेला होता शंकरपाळ्यांनी. हे पहा, ही माझ्याकडून स्किप झालं होतं थोडंसं, त्याच्यामुळे हे हे डालडा आपण मी मेजरमेंट घेतलेलं आहे ते पण एक कप घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते थोडंसं आपण गरम करायचं, थोडंसं म्हणजे चांगलं असं चरचर आवाज येईल अशा याच्यामध्ये टाकल्यावर, त्या पद्धतीने गरम करून घ्यायचं आहे आणि हे याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे कधी ॲड करायचं आहे म्हणजे आत्ता केलं तरी चालेल, आत्ता केलं तरी पण माझ्या शंकरपाळ्या सेम त्याच पद्धतीने झाल्या होत्या. आणि जे आपण आधी पाहिलं की साखर, पाणी आणि रवा हे जे मिक्स केलं तर त्या पाण्यामध्ये जर टाकलं तरी पण ते म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. तर हे पहा, थोडंसं गरम आहे त्याच्यामुळे मी स्पॅच्युलाने थोडंसं व्यवस्थित करून घेते आहे. ते अशा पद्धतीने मी हे सगळं मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये आपल्याला मैदा जसा हवा आहे तसाच टाकायचा आहे, मैदा आपल्याला आधीच जास्त टाकून घ्यायचा नाही आहे, जसं थोडं थोडं लागेल तसं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे थोडंसं म्हणजे आपण थोडक्यात याला मोहन म्हणतो, जे आहे हे गरम केलेलं आहे तूप किंवा डालडा तुम्ही काही म्हणा तेल, याला मोहन म्हणतात आणि ते याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असं गरम करून टाकून घ्यायचं आहे. सगळ्यांचं मेजरमेंट सेम आहे, एक कप पाणी, एक कप साखर. ज्याला गोड खायचं आहे तेच थोडंसं साखर त्याच्यामध्ये जास्त ॲड करू शकतात. आणि रवा पण एक कप, डालडा पण एक कप. फक्त याच्यामध्ये आपलं जाणार आहे ते मैदा, तो फक्त जास्त लागणार आहे आपल्याला. पण मैदा पण आपल्याला थोडा थोडा ॲड करायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि याचा गोळा पण आपल्याला थोडासा जाडच ठेवायचा आहे, घट्टच ठेवायचा आहे, कारण की पातळ जर केलं तर आपल्या शंकरपाळ्या ह्या म्हणजे खुसखुशीत होणार नाही. त्याच्यामुळे याचा डो पण आपल्याला थोडासा जाडसर घट्टसरच ठेवायचा आहे. तर मला हे जसं जसं लागेल तसं तसं मी ह्या मैदा याच्यामध्ये ॲड करत होते आणि अशा पद्धतीने याचा डो पण तयार करून घेत होते. ॲक्च्युली मी हा जो म्हणजे मी शंकरपाळी केली नाही, तर ही शंकरपाळी मी याच्या आधी पण खूप वेळा केलेली आहे. पण असं मला वाटलं की आपल्याला येतो ब येतो म्हणजे शंकरपाळी खूप छान होती म्हणजे माझी. तर मला असं वाटलं की तुम्हाला पण सांगावी ही आपली रेसिपी, सिक्रेट रेसिपी नाही आहे तशी म्हणाली ही माझी, पण तरी पण मला असं वाटलं की सांगावी तुम्हाला. तुम्ही एकदा ट्राय करून पाहाच की खूप छान शंकरपाळी होती राव ही, खुसखुशीत शंकरपाळी. माझी शंकरपाळी हे दोन डबे झालते तयार, ते चार पाच दिवसामध्ये संपले पण. तर हे पहा, हा असा डो वगैरे आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये मी थोडीशी आपली विलायची जी असते, बारीक केलेली विलायची, ती याच्यामध्ये एक चमचा मी ॲड करून घेतलेली आहे. का? कारण की थोडंसं फ्लेवर छान मस्त असं लागतं. हे पहा, या अशा पद्धतीने मी माझी विलायची याच्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आणि हे परत एकदा चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप हात दुखत होता माझा हे मळताना, म्हणजे एवढं टाईट, म्हणजे हे पहा ना, मी खूप वेळ करत होते हे, खूप हात दुखायला लागला माझा. तर हे मी फायनली मी करूनच घेतलं. आणि हे आपण करून घेतल्यानंतर आपल्याला हे थोड्या वेळ आपल्या याच्यासाठी म्हणजे रेस्ट करून म्हणजे रेस्ट करण्यासाठी ठेवायचं, थोड्या वेळ साईडला ठेवून घ्यायचे. लगेच लगेच म्हणजे झाल्या झाल्या शंकरपाळी तयार करून घ्यायची नाही आहे. तर आपण शंकरपाळी दोन पद्धतीने तयार करणार आहोत. तर मी तुम्हाला दोन पद्धतीने अशा शंकरपाळ्या कशा लाटायच्या तर तुम्हाला सांगते, तुम्हाला जी सोपी वाटेल ते तुम्ही करा. तर हे पहा, एवढा डो झालेला आहे. आणि ही पहा, हे मी शंकरपाळी माझी तयार पण झाली नव्हती, मी लाटली पण नव्हती, तर सगळेजण फिरायला लागले शंकरपाळीसाठी की त्यांना हवी होती म्हणून. तर हे पहा, मी असं एक डो घेतलेला आहे आणि आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आणि हे एक पहा, आपण जी चपाती करतो घरामध्ये, जी चपाती आपण करतो, चपाती कशी आपण फोल्ड करून करून करतो, तर तशा पद्धतीने करायची आहे. तर मी ही एक फक्त साधी अशी त्यांना द्यायची होती म्हणून मी आपलं साधंच करून घेत होते पटकेने. तर ही आपण अशी रोल करून घ्यायची आणि त्याच्यात चा कोपरे असे ॲड करायचे. चपाती कशी करतो आपण त्याच पद्धतीने करायची आहे.
आणि हे पहा, मी सगळ्या साईडने व्यवस्थित लाटून घेतली आहे. आपल्याला म्हणजे ही थोडंसं जाडच ठेवायची आहे, खूप पातळ करायची नाही आहे. जाड लेअर जर याचे ठेवले तरच आपली शंकरपाळी खुसखुशीत होती, नाहीतर आपण जर पातळ याची लाटली तर खूप म्हणजे पातळ आणि याची खुसखुशीतपणा याचा याला येणारच नाही आहे. तर याच्यासाठी आपल्याला थोडीशी जाडच थिकच ठेवायची आहे ही. हे अशा पद्धतीने हे जे कटर जर असेल कोणाकडं तर त्या कटरने कट करून घ्यायचं आहे आणि नसेल तर जी आपली घरामध्ये सुरी असते भाज्या कट करायची तर त्याने कट केलं तरी चालतं, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. तर हे पहा मग, तर याने असे कट करून मी घेतलेले आहे. कडेचे जे भाग आहे आपले ते असे साईडला काढून ठेवायचे आहे. आणि हे पहा माझा हेल्पिंग हँड, तर ती मला थोडीशी मदत करते, माझ्या नंदेची मुलगी आहे तर ती मला थोडीशी मदत करते. आणि हे पहा कढईमध्ये थोडंसं आपल्याला थोडंसं म्हणजे थोडं जास्त क्वांटिटीमध्येच तेल घ्यायचं आहे आणि तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे, तेल खूप गरम गरम करायचं नाही, कारण की गरम जर गरम तेल केलं तर या शंकरपाळ्या टाकल्या टाकल्याच बरोबर टाकल्याबरोबरच लगेच लाल होऊन जातील. त्याच्यामुळे याची हीट आपल्याला कधीही स्लो म्हणजे खूप कमी जी असते ना, कमी याच्यावरच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आणि हे पहा आमची इथं अजून शंकरपाळ्या माझ्या तयार पण झाल्या नाही आहे, तर सगळीजणं वाट पाहतात ते शंकरपाळ्याची की शंकरपाळ्या कधी होतात आणि मी कधी खातो आहे. तर हे पहा ह्या शंकरपाळ्या अशा थोड्या थोड्याशा पद्धतीने लाल झालेले आहे आणि ते सतत आपल्याला हलवून घ्यायचं असतं, कारण की ते एकाच एकाच म्हणजे एकाच ठिकाणी जर ठेवल्या तर खालून थोड्याशा करपतात, त्यामुळे थोड्याशा सारख्या हलवून घ्यायच्या असतात. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला ह्या थोड्याशा लालसरच करून घ्यायच्या आहे. आणि हे पहा हे आपली फायनल झालेले आहे शंकरपाळ्या आणि मी आता हे काढून घेते. <laughs> आणि हे पहा कसं आमच्या इथं असंच असतं, काय केलं ना की पहिले खायची घाई असते की कसं झालं, एक टेस्ट कशी झाली आहे याच्यासाठी. तर ही माझी झालेली आहे पहिली बॅच. आता ही हे मी हे पहा हे दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. ही अशा पद्धतीची मशीन जर कोणाकडे असेल तर ॲक्च्युली ही पुऱ्या ला पुऱ्यांची मशीन आहे. पुऱ्या जेव्हा कधी मला पुऱ्या करायच्या असेल तर मी अशा पद्धतीने पुऱ्या करत असते. तर छोटे छोटे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहे याच्यामध्ये आणि हे थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ते गोळे थोडेसे असे लांब होतात. तर असे मी चार पाच गोळे असे हे करून घेतलेले आहे पुऱ्यांसारखे. आणि हे पहा मी सगळे एकावर एक ठेवून घेतले का तर ते तुम्हाला पुढे जाऊन सांगते मी की हे मी असं का केले ते. आणि हे पहा हे असं मी एक सगळे लेअर एकावर एक ठेवून घेतलेले आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि याचा पण खूप म्हणजे पातळसर आपल्याला लाटायचं नाही आहे, हे पण थोडंसं जाडसरच ठेवायचं तरच आपल्या ते लेअर आपले तयार होतात व्यवस्थित. जाडसर जर ठेवलं तरच आपले लेअर तयार होतात, नाहीतर आपल्या शंकरपाळ्या फ्लॉप, पूर्णपणे फ्लॉप होतात.
तर ही पहा सेम पद्धतीने आपल्या शंकरपाळ्या तयार करून घ्यायच्या आहे, कट करायच्या आहेत सगळ्या साईडने. तर हे पहा, ही खूप मोठी प्रोसेस असते ही शंकरपाळ्या करण्यासाठी खूप वेळ लागतो याला. ॲक्च्युली मी ही करण्यासाठी मला मी दहा वाजता जे तळायला घेतलं होतं सगळं तर ते माझं बारा वाजता तळून झालं, फक्त तळून झालं. हां, याच्या आद आधीची जी प्रोसेस आहे ती मी आधीच करून ठेवली होती. तर दोन तास फक्त मला हे तळायलाच गेलं. तर पाच सहा असे गोळे माझे तयार झाले. ते लाटून तळून, म्हणजे लाटायला नाही पण तळायला खूप वेळ जातो, आणि कारण की मंद गॅसवर आपल्याला करायचं असतं सगळं काम, त्याच्यामुळे खूप वेळ जातो, पण रिझल्ट मात्र एक नंबर येतो. कारण की लो फ्लेमवर जर आपण तळलं तरच व्यवस्थित या खुसखुशीत होतात, नाही तर मग काही उपयोग नाही. तर लो फ्लेम फ्लेमवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे व्यवस्थित. हे पहा, आत्ता हे अशा पद्धतीने केल्यावर थोड्याशा फुलतात, म्हणजे फुलायला याची सुरुवात होते. तर हे पहा, मी अशा प हे पहा आमची माकडं कशी शंकरपाळ्या पर प पळवत आहे. <laughs> तर हे पहा, ह्या शंकरपाळ्या पण आपल्याला ही बॅच आपली तयार झालेली आहे आणि हे एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. ह्या अशा पद्धतीने आपण जर शंकरपाळ्या केल्या तर खूप छान शंकरपाळ्याचा रिझल्ट असतो हा. तर हे अशा पद्धतीने शंकरपाळ्या तुम्हाला दाखवलेल्या आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही शंकरपाळ्या केल्या तरी चालतील, तसं काही प्रॉब्लेम नाही. तर हे पहा, तर हे अशा पद्धती ही शंकरपाळी पहा, म्हणजे जी आपली कच्ची शंकरपाळी आहे ती पहा आणि जी तयार केलेली शंकरपाळी आहे ती पहा, म्हणजे किती याचा ली म्हणजे किती जास्त ही फुललेली आहे आणि एकदम खुसखुशीत झालेली आहे. म्हणजे तोंडात घातल्या घातल्या एकदम असं काय सांगू तुम्हाला, असं म्हणजे.